नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बनवूया cafe style super crunchy cheese बॉलची रेसिपी. अगदी हॉटेलसारखी टेस्ट असणारी, बाहेरून कुरकुरीत आणि आतून चीजने पूर्ण भरलेली अशी. हा बघा चीज पूल, अगदी मेल्टी आणि कॅफे स्टाईल चीज बॉल आपण घरच्या घरी बनवणार आहोत. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडणारा असा चीज बॉल आज आपण बघणार आहोत. व्हिडिओला जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन जर कोणी असेल तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर इथं मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून घेतलेत, थोडे थंड केलेत आणि खिसणीच्या साहाय्याने त्याला बारीक असं खिसून घेतलेलं आहे. बटाटे पूर्ण थंड झाल्यावरच खिसून घ्या. आता ह्याच्यामध्ये काय टाकायचं तर दोन लसणाच्या पाकळ्या, त्याही छोट्या खिसणीने खिसून अशा टाकायच्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये सिमला मिरच्या, गाजर बारीक कट करून टाकायचे. प्रमाण ह्याचं एक दोन दोन चमचे भरून घ्या, कारण आपले तीन बटाटे आहेत. त्यानंतर मिरेपूड थोडीशी टाकायची, ऑरिगॅनो टाकायचा, थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आणि मोझरीला चीज एक वन थर्ड कप एवढे टाकायचे त्याच्यामध्ये. त्यानंतर अमूलची छोटीशी क्यूब मिळते, ती पण खिसून ह्याच्यामध्ये टाकायची. एक क्यूब भरपूर आहे ह्याच्यात ह्या प्रमाणामध्ये, कारण मीडियम आकाराचे आपले बटाटे आहेत. थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार. त्यानंतर थोडेसे मी ह्याच्यावर आणखीन स्वीट कॉर्न टाकते, थोडेसे कट करून. स्वीट कॉर्न छान टेस्ट लागते. आता हे काय करायचं, सगळं मिक्स करायचं, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं हाताला पाणी लावून ह्याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे. सगळं हे व्यवस्थित मिक्स करायचं.
आता ह्याचे काय करायचे, आपल्याला छोटे छोटे बॉल करायचे आहेत ना, मग त्याच्यासाठी थोडंसं हाताला पाणी लावा, का तर ते बटाट्यामुळं चिकट होतं सगळा हात, म्हणून थोडं ओलसर हात असला की छान गोल व्यवस्थित बॉल होतील. हे अशा पद्धतीने बघा मी हे बॉल तयार करून घेतलेले आहेत. तर आता हे बॉल जे आहेत ते आपल्याला थोडेसे फ्रीजमध्ये डीप फ्रीजरमध्ये एक दहा मिनटासाठी सेट व्हायला ठेवायचे आहेत, जेणेकरून हे व्यवस्थित सेट होईल, कारण ह्याच्यामध्ये चीज आपण भरपूर टाकलेलं आहे, त्याच्यासाठी थोडंसं ह्याला सेट होणं गरजेचं आहे, म्हणून त्याला आपण थोडं डीप फ्रीजरमध्ये एक दहा मिनटंच ठेवूया. आणि तोपर्यंत हे सेट होत आहेत तोपर्यंत ह्याची पुढची प्रोसेस करूया आपण. एक बॅटर तयार करायची आपल्याला, ते करूया आपण तोपर्यंत. तर इथं बाउलमध्ये मी काय केलं आहे, एक अर्धा कप मैदा घेतला आहे आणि अर्धा कप कॉर्नफ्लावर घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिसळून ह्याची एक चांगली पेस्ट करायची आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी मिसळून ह्याला व्यवस्थित अशा ह्यातल्या गुठळ्या मोडून चांगली ह्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको आहे आपल्याला. कॉर्नफ्लॉवरमुळं थोड्याशा गुठळ्या होतात, त्यामुळं हळूहळू असं फोडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं. अशा पद्धतीनं ही मी स्लरी बघा केली आहे, अशी एवढी पातळ ठेवायची, जास्त पण घट्ट नको आहे आपल्याला आणि जास्त पण पातळ नको, जेणेकरून आपल्याला ह्या बॉलवर त्याचं कोटिंग बसलं पाहिजे, इथपर्यंत अशी ही स्लरी करून घ्यायची. तर आता इथं मी ब्रेड क्रम्स घेतलेत. हे ब्रेड क्रम्स मी घरीच बनवलेले आहेत. आपले जे ब्रेड येतो त्याची स्लाइस घ्यायच्या आणि त्या तव्यावर मंद आचेवर अशा ठेवायच्या. कडक चांगल्या झाल्या की मग मिक्सरमधून फिरवून काढल्या की असे हे ब्रेड क्रम्स तयार होतात. तर आता आपलं ही तयारी झालेली आहे. आपलं बॅटर पण छान तयार झालं आहे, बॉल पण आपले छान सेट झालेले आहेत. तर काय करायचं, एक बाउल घ्यायचा आणि बॅटरमध्ये असा हा बॉल डिप करायचा चांगला, त्याला सगळीकडनं व्यवस्थित असं बुडवून घ्यायचं. त्यानंतर असं नितळून घ्यायचा आणि परत हा ब्रेड क्रम्समध्ये असा टाकून द्यायचा. दुसरा आपण बॅटरमध्ये टाकतोय तोपर्यंत ह्याला काय करायचं, हाताने असं ब्रेड क्रम्समध्ये असं ह्याला मिसळून घ्यायचं चांगलं, जेणेकरून ते ब्रेड क्रम्स जे आहेत ते त्याला वर कोट होईल चांगलं. तोपर्यंत ह्यालासुद्धा बॅटरमध्ये चांगलं व्यवस्थित असं बुडवून घ्यायचं.
परत त टाकून तसंच करायची प्रोसिजर. व्यवस्थित सगळ्या बाजून असे क्र ब्रेड क्रम्स त्याला लागले पाहिजेत असं हलवायचं. त्यानंतर थोडंसं परत हातावर घेऊनसुद्धा थोडंसं असं त्याला गोल असं करून घ्यायचं बघा. अलगद हाताने घ्यायचं, नाहीतर मग बॉल फुटतील. एकदम अलगद हाताने त्याला असं सगळीकडनं ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे. अशा पद्धतीनं कोट करून घ्यायचं चांगलं. आता हे सगळं मी कोट करून घेते सगळे बॉल अशाच पद्धतीनं. बाकीचे राहिलेले सुद्धा मी सगळे असे बॅटरमध्ये बुडवून परत ब्रेड क्रम्समध्ये बुडवून कोट करून घेते सगळं. प्रोसिजर करत असताना तेल तापत ठेवायचं कढईमध्ये, म्हणजे तेलसुद्धा तापलं जाईल. हे कोटिंग करेपर्यंत तेल तापतं आहे आपलं. अशा पद्धतीनं तेल तापवून घ्यायचं. थोडंसं एक तुकडा टाकून बघायचं तेल तापलं आहे का. तेल चांगलं तप गड गरम करून घ्यायचं आहे. आणि हे हे जे आहेत चीज बॉल हे फुल गॅसवरच टाकायचे. गॅस बारीक अजिबात करायचा नाही, फुल गॅसवरच हे पटकन अशाला आपल्याला तळून घ्यायचे आहेत. साधारण एका मिनटाभरातच हे तळून होतात, जास्त वेळ लागत नाही, कारण बटाटा ऑलरेडी आपला शिजलेला असतो. त्यामुळे ह्याला जास्त वेळ असं तळत बसायचं नाही. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, मोठ्याच फ्लेमवर हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. साधारण एका मिनटात हे तळून होतात. गोल्डन कलर पण लगेच येतो त्याला. व्यवस्थित असं हळूहळू असं हलवून घ्यायचं आधी. बघा लगेच कसा गोल्डन कलर यायला लागला आहे ह्याला. आणि एक मिनिटभर झालं की ह्याच्यातून एक वेगळा थोडासा आवाज येतो. आपण तूप कडवल्यावर पाणी टाकल्यावर कसा थोडासा कडकड असा आवाज येतो, त्या पद्धतीनं थोडं का तर आतलं चीज ह्यातलं मेल्ट होत असतं, त्यामुळं ते बाहेर पडायसाठी त्याचा आवाज येत असतो. मग असा आवाज आला की मग हे बॉल लगेच आपण काढून घ्यायचे आहेत, नाहीतर मग चीज यातलं सगळं गरम होऊन हो का बाहेर येईल. थोडंसं आलेलं आहे ह्याच्यात. अशा पद्धतीने हे लगेच काढून घ्यायचं, जेणेकरून ते चीज सगळं बाहेर येऊ नये म्हणून. थोडासा आवाज येतो की आवाज यायला लागला की लगेच काढायचे असे. जास्त वेळ तळत बसायचं नाही, एक मिनटभरात हे तळून होतं. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती बारीक अजिबात करायची नाही, फुल गॅसवरच हे पटकन असे तळून घ्यायचे.
लगेच ह्याला कलर पण येतो. असं हलवून घ्यायचं सारखं सगळ्या बाजूने, म्हणजे कलर येईल त्याला. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे गोल्डन ब्राऊन कलरचे छान तयार झालेत आपले हे चीज बॉल. बघा, गरम असतानाच कसं हे असे चीज बॉल दिसतोय, एकदम मेल्टी असा कॅफे स्टाईल अगदी घरच्या घरी आपण बनवू शकतोय. बघा, खूप सुंदर आणि टेस्टी होतात हे. त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही बनवून बघा आणि कशी तुमची रेसिपी झाली ही नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया असेच एका नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून आजची कॅफे स्टाईल चीज बॉलची रेसिपी कशी झाली, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.